ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. सह्याद्री वाहिनीच्या आमची माती आमची माणसं या कृषीविषयक कार्यक्रमामध्ये मी अजिंक्य टेकाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्रातील भुईमुग हे अत्यंत महत्त्वाचं नगदी पीक आहे आणि प्रथिनांचा आणि खाद्यतेलांचा प्रमुख स्रोत म्हणून भुईमुग या पिकाकडे पाहिले जातं. या पिकाची वेगवेगळ्या हंगामामध्ये लागवड केली जाते आणि त्यातल्या त्यात उन्हाळी हंगामामध्ये जर आपण या पिकाची योग्य लागवड केली तर आपण खरीपापेक्षाही जास्त उत्पादन मिळवू शकतो. पण शेतकऱ्यांची खंत अशी आहे की त्यांना अपेक्षित उत्पादन मिळत नाही. तर याच विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत श्री भरत कुशारे सर, जे कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिल, तालुका डहाणू, जिल्हा पालघर या ठिकाणी शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. सर, चर्चेला सुरुवात करताना सर्वप्रथम आम्हाला सांगा की महाराष्ट्रातील भुईमुगाचे एकूण क्षेत्र किती आहे आणि त्याची लागवड ही इतर राज्यांच्या मानाने किती आहे?
आपल्या भारत देशामध्ये जर विचार जर केला तर सगळ्यात जास्त भुईमुगाचं जे पीक जे आहे त्याचं उत्पादन जे आहे ते गुजरातमध्ये, नंतर राजस्थान, मध्य प्रदेश, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, तेलंगणा ह्या राज्यात घेतलं जातं आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये त्याचं उत्पादन घेतलं जातं. आपलं जर क्षेत्र जर बघितलं आपण महाराष्ट्राचं 2024च्या उन्हाळी हंगामामध्ये हे 88,693 हेक्टर इतकं क्षेत्र होतं आणि त्यावेळेस त्याची उत्पादकता जी होती 1460 किलो प्रति हेक्टरी होती. आणि 2025चा जो उन्हाळी हंगाम आहे त्याच्यामध्ये 98,000 हेक्टर इतकं क्षेत्र असून होतं आणि 1649 किलो प्रति हेक्टरी महाराष्ट्र राज्याची उत्पादकता होती. परंतु जर आपण देशाचा जर विचार जर केला, देशाची जी उत्पादकता जी आहे ती 2070 किलो प्रति हेक्टरी आहे. त्या मानाने आपली उत्पादकता जी आहे ती कमी आहे आणि इतर राज्यांच्या मानाने आपल्याकडे उत्पादनसुद्धा भुईमुगाचं हे कमी होतं. त्याची अनेक कारणं आहेत.
म्हणजे इतर राज्यांच्या मानाने महाराष्ट्रातील भुईमुगाची उत्पादकता कमी आहे. भुईमुग हे इतकं फायदेशीर पीक असताना देखील याची उत्पादकता कमी आहे, याची कारणं काय असू शकतात आणि त्यावर काय उपाय करायला हवेत?
आपल्या महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य जे आहेत भुईमुग पीक हे खरीपामध्ये घेतलं जातं आणि फार थोड्या प्रमाणात रब्बीमध्ये घेतलं जातं आणि जे काही घेतलं जातं त्यामध्ये विशेषतः जमिनीची अयोग्य निवड करणं, जे काही वाण वापरतात किंवा जाती वापरतात त्याचा योग्य जातीचा वापर न करणं, त्याचबरोबर खतांचं जे असंतुलित वापर करणं, लागवडीची अयोग्य पद्धत वापर करणं आणि पाण्याचं व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि कीड रोगाचं कडे दुर्लक्ष होणं, ह्या कारणांमुळे त्याची उत्पादकता जी आहे ती कमी आहे.
अच्छा.
आणि त्यावरती उपाय जर म्हणाल तर आपल्याला चांगल्या जातींची लागवड जी किंवा चांगल्या जाती ज्या प्रतिकारक्षम आहेत कीड आणि रोगांना, त्यांची आपल्याला आणि उत्पादनक्षम आहे अशा जातींची आपल्याला लागवड करावी लागेल. योग्य लागवडीची पद्धत आपल्याला वापरावी लागेल. संतुलित खतांचा वापर आपल्याला करावा लागेल. पाण्याचं व्यवस्थापन जे आहे ते काटेकोरपणे आपल्याला करावं लागेल आणि कीड रोगाकडे सुद्धा आपल्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
लागवडीसाठी पायाभूत गोष्ट म्हणजे जमीन आणि हवामान. तर भुईमुगाच्या लागवडीसाठी कशा प्रकारची जमीन असायला हवी आणि हवामान कशा प्रकारचं असायला हवं?
जमीन जर म्हणाल तर भुईमुग पिकासाठी मध्यम प्रकारची जमीन, वाळू मिश्रित आणि सेंद्रिय पदार्थांचं योग्य प्रमाण किंवा पुरवठा करणारी जमीन असावी. त्याचबरोबर जर तांबडी जमीन जरी असेल परंतु ती लोहयुक्त, त्यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असल्यामुळे अशी जमीनसुद्धा भुईमुग पिकासाठी चालू शकते, परंतु ती उत्तम निचरा होणारी असावी आणि ते जमिनीचा सामू जो आहे तो 5.5 ते 7पर्यंत असावा, अशी जमीन भुईमुग पिकासाठी योग्य असते. परंतु जमिनीचा सामू जर 5.5पेक्षा कमी असेल किंवा 8पेक्षा जास्त असेल अशी जमीन आपण लागवडीसाठी निवडू नये. तर सगळ्यात चांगलं उत्पादन जे भुईमुग पिकाचं, ज्यावेळेस जमिनीचा सामू हा 6 ते 6.5च्या दरम्यान असतो तर त्या जमिनीमध्ये भुईमुग पिकाचं उत्पादन आपल्याला खूप चांगलं असं मिळतं. आणि विशेषतः त्यामुळे कोकणामध्ये भुईमुग लागवडीसाठी खूप छान असा वाव आहेत, कारण की कोकणामधील ह्या जमिनींचं प्रमाण जे आहे ते जास्त आहेत. आणि हवामानाचा विचार जर केला तर हे उष्ण आणि समशीतोष्ण कटिबंधातील पीक असून याला उबदार आणि स्वच्छ सूर्यप्रकाशमध्ये येणारं चांगलं असं पीक आहे. तर त्यामध्ये विशेषतः 21 ते 27 डिग्री सेल्सिअस तापमान जर असेल तर त्यामध्ये हे पीक चांगल्या प्रकारे येतं. आणि विशेषतः फुलं येण्याचा कालावधी असेल किंवा आऱ्या उतरण्याचा कालावधी असेल यावेळेस ते तापमान जे 30 डिग्री सेल्सिअसच्या कमी असावं. आणि जर फुलं येण्याच्या कालावधीमध्ये जर याचं तापमान जे 35 डिग्री सेल्सिअसच्या पुढे जर गेलं तर फुलं येण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे पर्यायाने त्यापासून शेंगा कमी लागतात आणि उत्पादन आपल्याकडे कमी होतं. त्यामुळे याचासुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे.
म्हणजे जमिनीच्या सामूचा आणि हवामानाचा विचार करूनच आपण भुईमुगाची लागवड करायला हवी. तर आता जमिनीची पूर्व मशागत आपण कशा प्रकारे करायला हवी आणि नेमकं कोणत्या वेळी आपण लागवड करायला हवी?
जमिनीची पूर्वमशागत जर म्हणाल तर आपण नांगरणी करून कोळाच्या पाळ्या 2-3 पाळ्या देणं हे गरजेचं आहे. पण त्याचबरोबर जी जमीन आपण निवडलेली आहे ती जमीन भुसभुशीत असावी, कारण की या भुईमुगाची मुळे असेल, उपमुळे असतील किंवा मुळातील गाठी असतील यांची वाढ जर योग्य व्हायची असेल तर जमीन मऊ आणि भुसभुशीत हवी.
हं. हं.
आणि त्यासाठी आपल्याला कुळाची ज्यावेळेस आपण दुसरी पाळी देतो त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये शेणखत किंवा कंपोस्ट खत हे त्याचं त्यामध्ये टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून ते जर व्यवस्थित मिक्स झालं तर आपल्याला पुढे भविष्यामध्ये पिकाला सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण जे आहे ते मिळेल आणि त्याचबरोबर इतर अन्न घटकसुद्धा त्यामधनं मिळतील, ते आपल्याला मिळणं याच्यामध्ये गरजेचं आहे.
सर, ही आपण खूप छान माहिती सांगितली. तर आता आम्हाला सांगा की भुईमुगाच्या बियाणांचा जर आपण विचार केला तर हे बियाण पर हेक्टरी किती लागतं आणि यांच्याबद्दल आपण काय काळजी घ्यायला हवी?
भुईमुगाचं बियाणं आपण ठरवताना आपण वाण कोणता निवडले म्हणजे जात कोणती निवडलेली आहेत आणि त्याचं प्रति हेक्टरी आपण संख्या इथे ठेवणार आहोत. त्याचबरोबर त्या लागवडीचं अंतर किती आहेत आणि 100 दाण्यांचं त्या बियाण्यांचं वजन किती आहे आणि लागवडीचा हंगाम, लागवडीची पद्धत यानुसार आपण त्याचं बियाण्याचं ठरवतो. तर आपण TAG 24 सारख्या जर जाती असतील, मध्यम प्रकारच्या जर दाण्यांच्या जाती असतील तर त्यासाठी आपण हेक्टरी 100 किलो प्रति हेक्टरी आपण बियाणं वापरावं. आणि TPG 41 असेल किंवा JL 501 असेल, ज्या जाड दाण्यांच्या जाती आहेत तर त्याला आपण 125 किलो प्रति हेक्टरी बियाणं वापरावं. आणि जर आपण निमपसऱ्या आणि पसऱ्या जातींची जर लागवड करणार आहोत तर त्यासाठी आपल्याला 80 ते 85 किलो प्रति हेक्टर हे बियाणं आपल्याला द्यावे लागतं.
बियाणे आता वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, तर त्यापैकी असे बियाणं सांगा की जे उन्हाळी भुईमुग लागवडीमध्ये सर्वाधिक उत्पादन देऊ शकतात.
आता उन्हाळी भुईमुग लागवडी करत असताना आपल्याला जाती ज्या आहेत त्या मुख्यतः 3 ते 4 प्रकारच्या आहेत. एक उपट्या, निमपसऱ्या आणि पसऱ्या. उन्हाळी हंगामामध्ये आपल्याला उपट्या प्रकारच्या जाती आपल्याला वापराव्या लागतील. यामध्ये अनेक जाती आहेत. त्यामध्ये TAG 24 ही जी जात आहेत ही मध्यम उंची असलेली आणि पाण्याचा ताण सहन करू शकणारी आणि 110 ते 115 दिवसात तयार होणारी ही जात आहे. ह्या जातीला एकच हे आहे की त्याला सुप्त अवस्था नसते, परंतु उत्पादन जे याचं चांगलं मिळतं आणि त्यामुळे ही जात आपल्याला वापरायला काहीच हरकत नाही. त्याचबरोबर TG 26 ही जी आहेत ही सुद्धा मध्यम उंची असलेली जात आहेत आणि ही सुद्धा कीड आणि रोगांना प्रतिकारक असलेली जात आहे. यापासून शेंगांना जी शेंग्याची चोपडी असते आणि त्यामुळे याला माती चिटकत नाही, त्यामुळे ही पण आपण वापरू शकतो. याला सुप्तावस्था 8 ते 10 दिवसांची यामध्ये असते. त्यानंतर जर आपल्याला जाड दाण्यांची जर घ्यायची असेल तर TPG 41 ही जी जात आहेत ही जाड दाण्यांची आहेत आणि ती आपला जो अल्फाटॉक्झिन आहे त्याला रेजिस्टन्स असलेली ही जात आहेत. त्याचबरोबर JL 501 ही सुद्धा जाड दाण्यांची किंवा बोल्ट याच्यामध्ये ही जात आहेत, ही आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण फुले उनप असेल ही सुद्धा 110 ते 120 दिवसात येणारी जात आहेत. फुले भारती किंवा फुले धनी ह्या ज्या आहेत ह्या जाती जरी खरीपात घेतल्या असेल तरी त्या उन्हाळी हंगामात आपण घेऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त RHRG 6021 ही 25 सेंटीमीटर इतकी उंची त्याची वाढणारी ही जात असून ही अनेक कीड आणि रोगांना कमी प्रमाणात बळी पडते किंवा प्रतिकारक असलेली ही जात आहेत. तर त्याचबरोबर RHRG 6083 ही जात जी आहे ते 35 ते 40 सेंटीमीटर इतकी उंची वाढते आणि हिचं उत्पादनसुद्धा ही जे आहे 30 क्विंटलपर्यंत प्रति हेक्टर येतं, ही सुद्धा आपण यामध्ये घेऊ शकतो. आणि त्याही पुढे आपण TAG 73 ही जी आहेत ही जात आपण यामध्ये घेऊ शकतो. ह्या जातीचं वैशिष्ट्य असं आहे की याला 2 ते 3 दाण्यांचं प्रमाण जास्त असलेली ही जात आहे आणि यालासुद्धा माती जी आहे चोपडी शेंग असल्यामुळे ही माती याला लटकत नाही, त्यामुळे ही जातसुद्धा आपण उन्हाळी हंगामात घेऊ शकतो. आणि कोकणातला जर विचार जर केला तर कोकण कृषी विद्यापीठाने कोकण गौरव असेल, कोकण भूरत्न असेल, ह्या जाती काढलेल्या आहेत. फक्त याचा कालावधी हा जो आहे हा थोडा ह्या निमपसऱ्या प्रकारल्या असल्यामुळे 125 ते 130 दिवसामध्ये ह्या तयार होतात. ह्या जाती आपण यामध्ये निवडू शकतो. आपलं पण शक्यतो 120 110 दिवसात आपण तयार होणारी ही जात निवडावी, जेणेकरून आपल्याला त्याची काढणी जी आहे ते 15 मेपर्यंत जर आपण काढणी केली तर पुढील जो खरीप हंगाम जो आहे त्याला तयारी करण्यासाठी आपल्याला वेळ मिळतो.
तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे या वेगवेगळ्या जातींचा आपण लागवड करून आपण उन्हाळी भुईमुगाचं उत्पादन चांगल्या प्रकारे घेऊ शकतो.
आमची माती आमची माणसं.
आता याच्यामध्ये कोणत्या हंगामामध्ये आपण हे पीक घ्यायचं, त्याचं वेळ आणि बीज प्रक्रिया याबद्दल देखील आम्हाला सांगा.
भारतामध्ये तिन्ही हंगामात हे पीक घेतलं जातं, परंतु उन्हाळी हंगामामध्ये जर आपल्याला घ्यायचं असेल आणि महाराष्ट्राचा जर विचार जर केला तर आपल्याकडे डिसेंबर आणि जानेवारीचा काही याच्यापर्यंत आपल्याकडे थंडीचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्याला याची लागवड जी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या दरम्यान करावी लागेल. आणि त्यातही पण जर म्हणाल तर 20 जानेवारी ते 7 फेब्रुवारीपर्यंत जर आपण याची लागवड जर पूर्ण केली तर आपण त्या पिकाची काढणी जी ते 15 मेपर्यंत पूर्ण करू शकतो आणि पुढील खरीपाच्या हंगामासाठी आपल्याला तो वेळ त्यामध्ये मिळू शकतो. आणि याच्यात बीज प्रक्रिया जर म्हणाल तर पेरणी करण्यापूर्वी आपण जे काही खत टाकणार आहोत त्या जमिनीमध्ये त्या पीक वाढीसाठी त्याचा कार्यक्षम वापर होण्यासाठी, त्याचबरोबर त्याचं पूर्ण पोषण होण्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणे यामध्ये करणं गरजेचं आहे. आणि जे बियाण्यामार्फत किंवा मूळ सुरुवातीला जे रोग येतात त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी आपण याची बीज प्रक्रिया करावी. त्यामध्ये 3 ग्रॅम थायरम प्रति किलो बियाण्यास आपण बीज प्रक्रिया करावी किंवा 5 ग्रॅम ट्रायकोडर्मा याची बीज प्रक्रिया करून आपण रोगांपासून याचं संरक्षण करू शकतो. आणि ही केल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये नतस्थिर करणारे जीवाणू जे आहेत त्याची बीज प्रक्रिया करावी. त्याच्यामध्ये ब्रॅडीरायझोबियम जे आहेत याची आपण 250 ग्राम प्रति 10 किलो बियाण्यास बीज प्रक्रिया करावी. त्याचबरोबर जमिनीत जे झालेलं स्थिर झालेला जो स्फुरद आहे हा विरघळून पिकांना मिळवून देण्यासाठी आपण स्युडोमोनास स्ट्रायटा स्फुरद विरघळणारे जीवाणू जे आहेत याची बीज प्रक्रिया करावी. हे दोन्ही जे आहेत रायझोबियम आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू हे 250-250 ग्राम प्रति 10 किलो बियाण्यास याची बीज प्रक्रिया करून आणि सावलीमध्ये सुकवून नंतर हे बियाणं आपण पेरणीसाठी किंवा टोकण्यासाठी आपण यामध्ये वापरावं.
म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारे बीज प्रक्रिया करून ते बियाणं पेरणीसाठी योग्य ठरेल. आम्हाला हे सांगा की आता परंपरागत लागवडीच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि आधुनिक पद्धती देखील त्यामध्ये ऍड झालेल्या आहेत, तर यात कोणकोणत्या पद्धती आहेत?
मुख्यतः सपाट वाफा किंवा सपाट याच्यावरती पेरणी यंत्राच्या सहाय्याने पेरणी केली जाते किंवा सपाट वाफ्यामध्ये पेरणी केली जाते. तर ते एक इक्रिसॅट तंत्रज्ञान आहे आणि प्लास्टिक आच्छादन तंत्रज्ञान आहे. सपाट वाफ्यामध्ये शेतकरी जो पेरणी यंत्राच्या सहाय्याने 2 ओळीतील अंतर 30 सेंटीमीटर ठेवून आणि 2 रोपातील अंतर 10 सेंटीमीटर ठेवून पेरणी केली जाते. तर याच्यामध्ये जे आहे ते बियाण्यांचं प्रमाण जे आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये 3.3 लाख इतकी त्याची रोपांची संख्या प्रति हेक्टर आपल्याला ठेवावी लागते. परंतु याहीपेक्षा आपण जर इक्रिसॅट तंत्रज्ञान जर वापरलं तर ते जास्त संयुक्त होईल. आता इक्रिसॅट तंत्रज्ञान म्हणजे काय? ही इक्रिसॅट संस्था जी आहे त्यांनी वेगवेगळ्या पिकांसाठी लागवडीच्या पद्धती निवडलेल्या आहेत, तयार केलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी जी भुईमुग पिकासाठी जी पद्धत वापरली त्याला आपण इक्रिसॅट पद्धत म्हणतो. यामध्ये मुख्य करून आपण उच्च प्रकारची किंवा शुद्ध बियाणे, रोग आणि कीड रोग प्रतिकारक्षम असलेल्या अशा जातीचं बियाणे वापरतो. जास्त उत्पादन देणाऱ्या जातीचं बियाणं आपण यामध्ये वापरतो. रुंद वरंबा आणि सरी पद्धत जी आहे ही लागवडीसाठी आपण याच्यामध्ये वापरतो. त्याचबरोबर पूरक सिंचन आपण त्यामध्ये देत असतो. त्यामध्ये जिप्सम असेल त्याचा वापर आपण याच्यामध्ये करतो. नंतर आपण यामध्ये कीड रोग व्यवस्थापन असेल, तण नियंत्रण असेल आणि संतुलित खताचं व्यवस्थापन, जिप्समचा आपण याच्यामध्ये वापर करतो आणि लागवड म्हणजे काढणी जी ती वेळेवरती करतो. आता याचा जर फायदा जर म्हणाल इक्रिसॅट तंत्रज्ञानाचा तर याच्यामध्ये रुंद सरी वरंबा पद्धत, रुंद वरंबा आणि सरी पद्धत आपण यामध्ये वापरलेली असते. त्यामुळे जे आहेत त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा अतिशय चांगला होतो. पाण्याचा निचरा चांगला झाल्यामुळे आणि तसेच याच्यामध्ये हवा आणि पाणी यांचं संतुलन व्यवस्थित राखलं गेल्यामुळे ह्या भुईमुग पिकाच्या मुळांची जी वाढ जी ती व्यवस्थित होते. त्या मुळांच्या वरील गाठी ज्या आहेत त्यांची वाढ होते. त्यामुळे नतस्थिरीकरणाचं प्रमाण पण वाढतं. त्यामुळे पीक हे कार्यक्षम होतं आणि त्याचं उत्पादन वाढतं. त्याचबरोबर जे काही फुलं जे आहेत त्या फुलांपासून आऱ्या तयार झाल्यानंतर ह्या आऱ्या व्यवस्थित त्या जमिनीमध्ये उतरतात. त्यापासून शेंगांची संख्या वाढते आणि शेंगांची संख्या आणि फुलांची संख्या ही चांगल्या प्रकारे याच्यामध्ये आपल्याला मिळते. याच्यामध्ये आपण तुषार सिंचनाने पाणी देण्याची व्यवस्था आपण करू शकतो. त्याचबरोबर पाट पाण्याने सुद्धा आपल्याला पाणी देता येतं. त्यासाठी वेगळी रानबांधणी याच्यामध्ये करण्याची गरज नाही. आणि ज्या आऱ्या यामध्ये उतरतात तर त्या शेंगा ज्या आहेत तर त्या याच्यामध्ये कुजत नाही. ते वेल जे आहेत आपण काढणीच्या वेळेसुद्धा जर उपटले तर सर्व शेंगा जे आहेत ते आपण सहज आपण यामध्ये काढणी करताना आपल्याला जमिनीच्या बाहेर येतात, त्यामुळे त्याची हानी होत नाही. अशा प्रकारे याच्यामध्ये आपल्याला उत्पादन जे आहे ते सुद्धा चांगलं मिळतं.
अच्छा, म्हणजे इक्रिसॅट पद्धतीचा वापर करून आपण चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवू शकतो.
हो.
काही शेतकऱ्यांना ही शंका असते की 15 जानेवारी पूर्वी आपण लागवड करू शकतो का? तर त्या बाबतीत तुमचं तांत्रिक मत काय?
आपल्याकडे 15 जानेवारीच्या अगोदर म्हणजे आपल्याकडे हा रब्बी हंगाम असतो किंवा हिवाळा असतो. तर हिवाळ्यामध्ये जे आहेत तर तापमान जे आहे ते कमी असतं आपल्याकडे. आणि भुईमुग हे असं पीक आहे त्याला जर जमिनीचं तापमान जर 18 डिग्री सेल्सिअसपेक्षा जर कमी झालं तर त्याची उगवण जे आहे ते कमी होते आणि त्याहीपेक्षा 13 डिग्री सेल्सिअसच्या खाली जर गेले तर पूर्णतः उगवण जे आहे ते अजिबात होत नाही. मग अशा वेळी जर आपल्याला करायचं जर असेल तर आपल्याला एक तर जमिनीचं तापमान वाढावं लागेल किंवा त्याची वेळ बदलावी लागेल.
अच्छा.
म्हणून आपण उन्हाळ्यात त्याची लागवड करतो. परंतु जर आपल्याला 15 जानेवारीच्या अगोदर जर करायचं असेल म्हणजे काय होतं, बऱ्याच शेतकऱ्यांकडे मार्चपर्यंत पाण्याची उपलब्धता असते आणि 15 एप्रिलनंतर त्यांची पाण्याची उपलब्धता नसते. तोपर्यंत जर काढणी करायची असेल तर म्हणजे आपल्याला नोव्हेंबरमध्ये किंवा 15 डिसेंबरपर्यंत त्याची लागवड करणं क्रम प्राप्त आहेत. अशा वेळेस आपल्याला ती लागवड करायची असेल तर प्लास्टिक आच्छादन तंत्रज्ञान हे आपल्याला त्यामध्ये वापरणं गरजेचं आहे.
अच्छा.
आणि ते जर वापरायचं असेल आपल्याला तर त्यामध्ये आपण ते जर वापरलं तर यामध्ये आपण 5 ते 8 डिग्री सेल्सिअसने तापमान यामध्ये वाढवू शकतो आणि ते तापमान वाढल्यामुळे जे आहेत भुईमुगाची उगवण जी ते 2 ते 3 दिवस लवकर होते आणि आपण हिवाळी हंगामामध्ये सुद्धा याची लागवड जी ती करू शकतो.
जसं तुम्ही प्लास्टिक आच्छादन तंत्रज्ञानाबद्दल सांगितलं, तर ह्या मल्चिंग पेपरचा वापर आजकाल भरपूर वाढत आहे. तर याबद्दल आम्हाला सांगा की याचे फायदे काय आहेत?
तर मल्चिंग पेपर किंवा प्लास्टिक आच्छादन भुईमुगामध्ये आपण रब्बी हंगामामध्ये किंवा उन्हाळी हंगामामध्ये सुद्धा आपण दोन्हीमध्ये याचा वापर करू शकतो. पण रब्बी हंगामामध्ये उगवण व्हावी आणि आपल्याला हा जो वेळ जी आहे ती ही वेळ पाळता यावी यासाठी आपण त्यामध्ये करतो. याच्यामध्ये आपल्याला 5 ते 8 डिग्री सेल्सिअसने तापमान याच्यामध्ये वाढतं, त्यामुळे भुईमुग जो आहे तो आपल्याला त्याची उगवण जी आहे ती 2 ते 3 डिग्री 2 ते 3 दिवस अगोदर त्याची होते. त्याचबरोबर याच्यात बाष्पीभवन कमी होतं, त्यामुळे पाण्याची गरज कमी होते पिकाची आणि त्यामुळे एकूण पाण्याचे जी पाळ्या ज्या आहेत 2 ते 3 पाळ्या यामध्ये आपल्याला कमी लागतात. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण जे आच्छादन जे वापरतो हे पारदर्शक, सुरुवातीला आपण पारदर्शक वापरायचो, त्यात सूर्याचा प्रकाश पूर्ण त्यामध्ये यावा आणि खालपर्यंत पोचावा यानुसार ते वापरलेलं असायचं. तर त्यांनी जे आहेत तर त्याचं जाडीसुद्धा ही जी आहेत 7 मायक्रॉनची आपण त्यामध्ये जाडी वापरतो, त्यामुळे भुईमुगाच्या आऱ्या ह्या ज्या आहेत सुरुवातीच्या ह्या सहज त्यामध्ये आत जाऊ शकतात आणि त्याची शेंगांचं प्रमाण जे आहे ते चांगल्या रीतीने याच्यामध्ये येऊ शकतं. आणि त्यामध्ये ज्या आऱ्या आत उतरल्या तर शेंगा ज्या आहेत त्यामध्ये चांगल्या रीतीने त्यामध्ये जागा जी आहे ती भुसभुशीत राहत असल्यामुळे शेंगा चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये पोषण होतं, त्यामुळे दाणे पण चांगल्या प्रकारे यामध्ये भरले जातात आणि एकाच वेळेस शेंगा जे आहेत ते काढण्यासाठी आपल्या याच्यामध्ये तयार होतात. हे याच्यामध्ये विशेषतः फायदा. आणि उत्पादन जर म्हणाल याच्यामध्ये तर इतर याच्यापेक्षा आपल्याला जास्त उत्पादन ह्या प्लास्टिक आच्छादनाद्वारे आपल्याला मिळतं याच्यामध्ये. आणि एकसारखी शेंगा ज्या आहेत एकाच वेळेस तयार, उशिरा येणारी जी फुलं जी आहेत त्यापासून ज्या आऱ्या होतात त्या याच्यामध्ये जाऊ शकत नाही का, तर ते ते प्लास्टिक आच्छादनानंतर ते भेदू शकत नाही. पण सुरुवातीच्या जे आहेत त्या आऱ्या आपल्याला लवकर येतात फुलं आणि ती व्यवस्थित त्यामध्ये जाऊन एकाच वेळेस शेंग तयार होते आणि एकाच वेळेस काढण्यासाठी आपल्याला हे पीक तयार होतं. ही या प्लास्टिक आच्छादनाचा उपयोग आहे.
म्हणजे
आणि पाण्याचीसुद्धा याच्यामध्ये बचत होते. याच्यामध्ये आपण तुषार सिंचनाने पाण्याची व्यवस्थापन जर केलं तर जवळजवळ 30 ते 40% पाण्याची आपल्या यामध्ये बचत होतं.
तर प्लास्टिक मल्चिंगचा वापर करून आपण उत्पादनात चांगलीच वाढ मिळवू शकतो.
आमची माती आमची
आता उन्हाळी भुईमुगाची लागवड करताना पाणी व्यवस्थापन ही एक महत्त्वाची बाब आहे आणि सोबतच कोणत्या खतांचा वापर करायचा आणि कोणते सूक्ष्म अन्नद्रव्ये वापरावेत, तर याबद्दल देखील आम्हाला मार्गदर्शन करा.
आता खत व्यवस्थापनामध्ये आपण लागवडीच्या अगोदर जेव्हा आपण तो गादीवाफा तयार करतो, तर गादीवाफा तयार करण्याच्या अगोदर 7.5 ते 8 टन शेणखत आपण जे तर ते मिश्र करावं जमिनीमध्ये आणि त्यानंतर आपण पेरणी किंवा टोकन जी आहे ती त्या भुईमुगाची करावी.
हं.
आणि त्याचबरोबर शेवटच्या त्याच आपण 25 किलो नत्र आणि 50 किलो स्फुरद हे मुख्य अन्नद्रव्य जे आहे तर ते आपण जमिनीमध्ये द्यावे. तर हे देत असताना जर आपण विचार केला तर एकरी साधारण हे देताना आपण अमोनियम सल्फेट किंवा सिंगल सुपर फॉस्फेट या माध्यमातून द्यावं, जेणेकरून अमोनियम सल्फेटच्या मार्फत आपल्याला गंधक हे जे आहेत हे पण देता येतं. आणि त्याचबरोबर सिंगल सुपर फॉस्फेट हे जे खत आहे याच्याबरोबर आपल्याला 19 ते 20% कॅल्शियम असतं त्यामध्ये आणि 12% सल्फर असतं आणि 16% स्फुरद असतं. ही पण आपण त्याद्वारे जे ते जर सुरुवातीलाच आपण दिलं तर ही खतंसुद्धा त्यामध्ये आपल्याला मिळतात. त्याचबरोबर आपण एकरीच्या तंत्रज्ञानामध्ये जिप्समचा पण आपण जर वापर जर केला तर 400 किलो जिप्सम हे जे आहेत हे पेरणीच्या वेळेस आपण 200 किलो जिप्सम आपण द्यावं आणि त्यानंतर एक महिन्याने 200 किलो जिप्सम जे ते जमिनीमध्ये आपण त्यामध्ये द्यावं.
हं.
काही कधी काही जमिनीमध्ये जे आहेत लोहाची कमतरता जाणवते, जिथं चुनखडीचं प्रमाण जास्त आहे किंवा स्फुरद, मॅग्नीज आणि जस्त जास्त आहे अशा जमिनीमध्ये लोहाची कमतरता जाणवते. अशा वेळेस तिथं पानांच्या शिरा ज्या आहेत त्या हिरव्या राहतात आणि मधला भाग पिवळा पडतो. तर अशा वेळेस आपल्याला लोह फेरस सल्फेट जे आहेत ते आपल्याला 2.5 किलो 5 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण त्याची फवारणी करावी किंवा माती परीक्षणानुसार आपण त्याचे हे करू शकतो.
हं.
त्याचबरोबर काही ठिकाणी जस्ताची कमतरता जाणवते, अशा ठिकाणी आपण जे आहेत ते 2.5 किलो फेरस झिंक सल्फेट 5 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण त्याची फवारणी करावी.
हं.
आणि काही ठिकाणी बोरान हे जे आहेत तर त्याचीसुद्धा कमतरता जाणवते, पानांची टोकं जी आहे ती लांब होऊन त्याला चापकासारखा आकार प्राप्त होतो. अशा ठिकाणी आपण बोरॅक्स जे आहे तर ते पाण्यामध्ये मिश्र करून आपण त्याची फवारणी करू शकतो.
हो.
तर एक मुख्यतः कीड रोगापेक्षासुद्धा भुईमुगामध्ये, उन्हाळी भुईमुगामध्ये कीड रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो, परंतु आपल्याला खत व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल आणि पाणी व्यवस्थापन जे आहे त्यामध्ये जर त्याला पाण्याची गरज जी ते 80 हेक्टर सेंटीमीटर इतकी पाण्याची गरज असते आणि त्यासाठी पाणी व्यवस्थापनासाठी जर आपण तुषार सिंचनाचा वापर केला किंवा ड्रीपचा जर वापर जर केला आपण ठिबक सिंचनाचा, तर त्या बेडवरती आपण 2 लॅटरल पसरवणे गरजेचं आहे आणि एका लॅटरलवरती आपण 1 फुटाच्या अंतरावरती ड्रिपर जे आहे ते आपण ठेवणं गरजेचं आहे.
हं. हं.
त्याचा डिस्चार्जसुद्धा जो आहे तर 4 लिटर प्रति तास इतका जर असेल तर आपल्याला ठिबकद्वारे सुद्धा आपण त्याचं सिंचन देऊ शकतो. तुषार सिंचन जर वापरलं तर आपल्याला अधिक त्यामध्ये पाण्याची बचत होते आणि उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होते.
म्हणजे पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन करून आपण उत्पादनात चांगलीच वाढ मिळवू शकतो. सर, आता आम्हाला सांगा की या उन्हाळी भुईमुगाची कापणी कधी करावी आणि याची नंतर आपण जी साठवण करणार आहोत त्यावेळेस काय काय काळजी घेण्यात यावी?
भुईमुगाची काढणी जी आहे तर आपण जात किती साधारण 110 ते 120 दिवसांच्या जातींचा आपण वापरतो.
हं.
तो कालावधी तयार झाला की त्यावेळेस पानं जी आहेत त्या भुईमुगाची ती पिवळी पडतात किंवा शेंग जी आहेत शेंगावरती शिरा स्पष्ट दिसतात.
हो.
साधारण एखादा वेल उपटून जर आपण बघितला तर त्या 70 ते 75 ते 80% जर शेंगा परिपक्व झाल्या तर त्यावेळेस आपण काढणी करावी किंवा शेंगाच्या आतील टर्पल जे आहे तिथं पूर्ण काळसर पडलेलं असतं आणि दाण्यांना पूर्ण असा गुलाबी कलर किंवा मूळचा कलर आलेला असतो, त्यावेळेस आपण त्याची काढणी करावी.
हं. हं.
आणि काढणी केल्यानंतर आपण त्याची शेंगा ज्या आहेत त्या वेलापासून त्याची खुडणी करावी. ती आपण यंत्राच्या सहाय्याने सुद्धा करू शकतो. ती खुडणी केल्यानंतर मग आपण 4 ते 5 दिवस या शेंगा चांगल्या वाळवाव्या आणि त्याच्यात 8 ते 9% आपण आर्द्रता मॉइश्चर राहील, आर्द्रता राहील इथपर्यंत आपण त्याची वाळ करावी आणि पोत्यामध्ये साठवून कोरड्या भागामध्ये आपण त्याची साठवण करू शकतो. आणि एकंदरीतच जर आपण संतुलित खतांचा वापर, लागवडीची गादीवाफा पद्धत किंवा इक्रिसा तंत्रज्ञान, कीड रोग व्यवस्थापनापेक्षा पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, लागवडीची पद्धत आणि जर आपण योग्य जात जर निवडली तर याचं उत्पादन जे आपल्याला याच्यामध्ये 30 क्विंटलपर्यंत प्रति हेक्टर मिळू शकतं.
हं.
आणि त्यात जर प्लास्टिक आच्छादनाचा जर वापर जर केला तर आपल्याला 40 ते 45 क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन मिळू शकतं. जे आपण जी उत्पादकता जी आहे त्याच्या काही दुपटीपेक्षा जास्त आपल्याला उत्पादन याच्यामध्ये मिळू शकतं. तर शेतकऱ्यांनी जरूर याचा अवलंब करावा.
सर, शेवटी आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मी असंच सांगेल, उन्हाळी भुईमुग जे आहेत हे पीक जे आहेत प्रमुख असं तेलबिया पीक आहे आणि आपल्या तेलबिया पिकाची गरज तेलाची गरज जर भागवायची असेल तर आपल्याला ह्या भुईमुग पिकाला दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि हे मुख्य पीक म्हणून जर घ्यायचं असेल तर लागवडीची योग्य पद्धत, योग्य जातीची निवड, म्हणजे जास्त उत्पादन देणाऱ्या प्रतिकारक्षम असणाऱ्या जाती, खताचं संतुलित वापर म्हणजे मुख्य अन्नद्रव्याबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आणि पाण्याचं व्यवस्थापन आणि त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये कीड रोग हे फार कमी येतात, याचा जर आपण वापर जर केला तर आपल्याला निश्चित चांगलं उत्पादन मिळू शकेल आणि शेतकऱ्यांनी त्याचा अवलंब करावा असं मी शेतकऱ्यांना आवाहन करतो आणि ह्या पिकाकडे शेतकऱ्यांनी वळावं असं मी त्यांना, जेणेकरून आपण आपल्या देशाची तेलाची गरज जी ती भागवू शकतो.
तर शेतकरी बांधवांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे योग्य भुईमुग जातीची निवड करणं, योग्य लागवड पद्धतीची निवड करणं, इक्रिसॅट पद्धतीचा निवड करणं, सोबतच प्लास्टिक आच्छादन या पद्धतींचा वापर करून आणि खतांचं योग्य व्यवस्थापन करून आपण उन्हाळी भुईमुगाचं योग्य प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. तर सर, आज तुम्ही इथे आलात आणि आमच्या शेतकऱ्यांना मौल्यवान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे आपले मनापासून स्वागत.
धन्यवाद.